उदगीर शहरातील ट्रॉफिक सिग्नल सुरू. उदगीर शहरामध्ये गेल्या 3 वर्षांपासून शहरातील सिग्नल व्यवस्था केवळ शोभेची वस्तू आहे, अशी नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया होती. वाहतूक सुरळीत होण्यासाठी सिग्नल सुरू करावेत अशी सातत्याने मागणी होत होती. त्यामुळे पालिकेने शहरातील चौका चौकात सिग्नलचे खांब उभे केले, परंतु पोलीस आणि पालिकेच्या समन्वयाअभावी ही व्यवस्था बंद पडली. अखेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, पोलीस स्टेशन, झाकीर हुसेन चौकमधील सिग्नल व्यवस्था पुन्हा नव्याने सुरू करण्यात आली आहे. उदगीर शहरातील बीदर नांदेड महामार्गावर सर्वाधिक वाहतूक आहे. या मार्गाला पर्यायी रस्ता नसल्यामुळे शहरातील बहुतांश वाहने या मार्गावरून धावतात. या मार्गावरील शहर पोलीस ठाणे ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या अर्धा किलोमीटर अंतरात नगरपालिका, जिल्हा व सत्र न्यायालय, तहसील, उपजिल्हाधिकारी कार्यालय, पोस्ट ऑफिस, पंचायत समिती, सामान्य रुग्णालय ही महत्त्वाची कार्यालय आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज विद्यावर्धिनी हायस्कूल आहे. त्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. या रस्त्यावर स्वयंचलित सिग्नल बसवण्याची मागणी सातत्याने करण्यात येत होती. नव्याने सिग्नल व्यवस्था सुरू झाल्याने वाहतूक सुरळीत होण्यास मदत होत आहे. चौकातील अनधिकृत बॅनर, चौका चौकात मोठे बॅनर लावून रस्ता अतिक्रमण करण्यात आला आहे. त्यामुळे अशा ठिकाणी पालिकेने बॅनर लावण्यास बंदी घातली आहे. अतिक्रमण करणाऱ्या तसेच बॅनर लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. चौका चौकातील सिग्नल नव्याने सुरू करण्यासाठी पोलिसांनी मदत केली आहे. तसेच पोलिसांच्या मदतीला नगर परिषद उदगीरच्या वतीने एकूण 12 ट्रॅफिक वार्डन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रस्त्यांवरील हातगाडी संदर्भात बैठक घेऊन प्रश्न सोडवण्यात येईल. तसेच बॅनर फ्लेक्स लावणाऱ्याबाबत ही बैठक घेऊन सूचना दिल्या जातील, असे निर्देश माननीय श्री सोमनाथ जाधव, मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद उदगीर यांनी दिले आहेत. तसेच सर्व उदगीर शहरातील नागरिकांनी ट्रॅफिक सिग्नलचे काटेकोरपणे नियमन करावे तसेच कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे, असे आवाहन माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद उदगीर यांनी केले आहे.